प्रवीण भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शत्रु भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भारत माता की, भारत माता की, महायुतीचा, महायुतीचा, भाजपा शिवसेना RPI महायुतीचा, भाजपा शिवसेना RPI Rashtrawadi महायुतीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा.
भाजपा महायुतीचे खारघर प्रभाग 5 येथील उमेदवार शत्रुघ्न काकडे, प्रवीण बेरा, हर्षदाताई उपाध्याय व मिनलताई पाटील यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात करण्यात आली. आज या प्रचाराला सुरुवात करताना भाजपा महायुतीच्या उमेदवारांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन केले. खारघर शहर आणि प्रभाग क्रमांक 5 येथील सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय आहे, त्यामुळे जनता आम्हाला साथ देईल असा विश्वास यावेळी भाजपा महायुतीच्या उमेदवारांनी व्यक्त केला.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रवीण, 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 प्रवीण.
अरे मीना दीदी, भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! महायुतीचा, महायुतीचा एकच वादा, एकच वादा.
अरे प्रवीण भाई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण रामजी बेरा, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी शत्रुघ्न अंबाजी काकडे. खऱ्या अर्थाने आज महायुतीचा आज प्रचारासाठी सुरुवात होत आहे आणि 1 जानेवारीला पहिल्याच तारखेला आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या हस्ते चेरोबा मंदिर येथे श्री गणेशाय करण्यात आला. सर्वोच्च सर्व 12 नगरसेवकांचा श्री गणेशाय करण्यात आला आणि आज या आमच्या प्रभाग 5चा प्रचाराचा नारळ आज आपल्या विठ्ठल रखुमाई मंदिर बेलपाडा इथे फोडण्यासाठी आलेला आहे. आणि आज आम्ही सेक्टर 3, 4 आणि येथील आजूबाजूच्या रहिवाशांना आज भेटून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमचे मित्र प्रवीणजी बेरा, मिनल पाटील, हर्षदा उपाध्याय आज आम्ही सोबत प्रचार करणार आहोत. जनतेचा आम्हाला प्रतिसाद आहे आणि आशीर्वाद आहे आणि आमचे 12चे 12 नगरसेवक याही वेळेला निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
भारत माता की वंदे महायुतीचा.
नमस्कार, नमस्कार. आज खूपच आपण बघू शकता की लोकांचा प्रतिसाद किती चांगला आहे आणि आज आम्ही जोराशोराने पूर्ण प्रभाग 5चा आम्ही आज प्रचार सुरू केलेला आहे. आज आम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करून आज आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि खरंच असंख्य महिलांनी या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद दिला आहे. नक्की विजय हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचाच होणार आहे. धन्यवाद. विजय असो! कमळ, कमळ, कमळ.
आमदार प्रशांत दादा ठाकुर, उनके शुभ हाथों से हमने ये प्रचार शुरू करने के लिए उनके हाथों से हमने नारियल फोड़ के ये शुरुआत की है आज. और सेक्टर 4 और सेक्टर 3 में हम जनता के साथ जनता के घर जाके उनके घर घर मिल रहे हैं, उनकी समस्या और उनकी तकलीफें क्या है उस चीज़ को हम जान रहे हैं और उनका आशीर्वाद हमारे साथ है. जनता जनता हमारे साथ है, जनता जनता का आशीर्वाद हमारे साथ है और हमें ये 100% ये पता है कि हम चुन के आने वाले हैं 12 के 12 नगर सेवक खारघर के और महायुति सरकार परेल विधानसभा में जो युति हुई है, बहुमत से आई।
नमस्कार, मी मिनल विजय पाटील. परवाच्याच दिवशी आमदार प्रशांत सर यांनी चेरोबा मंदिर येथे नारळ फोडला व काल आम्हाला रवींद्र चव्हाण यांनी संबोधन केलं. तो ॲक्च्युली आमदार साहेबांनी संबोधन केलं आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या कार्याची जाणीव करून दिली की खारघर या शहरात काय काय कार्य चालतं आणि 10 वर्षापूर्वी खारघर काय होतं आणि आज काय परिस्थिती आहे खारघरची, किती बदल घडवला आहे खारघरमध्ये. तर आज आपण प्रभाग 5च्या सेक्टर 4 आणि सेक्टर 3मध्ये आलो आहे. बेलपाडा या गावात आपण त्यांच्या कार्याची जाणीव करून देणार आहेत आणि मला नक्की गॅरंटी आहे की ते आपल्याला आशीर्वाद देतील आणि भाजपाला आणि शिवसेनेला निवडून आणून देतील. धन्यवाद.